तोपर्यंतच जोपर्यंत मुलगी ऐकत असते. एकदा मुलीचं लग्न झालं की मुलगी येते का हो परत? तिला पाहुण्यासारखं बोलवावं लागतं. जगाच्या पाठीवर कुठेही जा, माय बापासारखं प्रेम कोणी करणार नाही. मला सांगावं, आपण दिवाळीला माहेरला जातो, किती अपेक्षेनं जातो, कशामुळे जातो? भाऊजाईमुळे जातो का भावामुळे जातो का माय बापामुळे जातो? बोलत चला महिला मंडळ, कशामुळे जातो? आई बापामुळे जातो. मला सांगा, मला सांगा, आपलं माहेर कुठपर्यंत असतो? माय बाप आहेत तोपर्यंत. इथं जास्तीत जास्त प्रमाणात आजी आजी बसलेले आहेत. आजी मला सांगा, आता तुम्ही माहेराला जाता का हो? जाता का आजी? का नाही जात? आता मायबापच नाही तर जायचं कोणामुळं? मुलगी फक्त माहेरी याच्यामुळे जाते की तिचे मायबाप माहेरामध्ये असतात. ज्या वेळेस मायबाप गेले त्यावेळेस माहेरचा सगळा आधार तुटतो मुलीचा. अरे दिवाळीचा सण येऊ द्या आणि मुलगी ज्यावेळेस माहेरी जाते आणि ज्यावेळेस तिच्या म्हातारी 80 वर्षाची आई असू द्या हो, तिला दिसत नाही, तिचे सगळे दात पडलेले आहेत, डोळ्याला चष्मा आहे. आईचं प्रेम सांगते मी. ज्यावेळेस त्या आईला कळतं माझी मुलगी आली, आणि भावाची जर मुलगी असेल तर ती सांगते आत्या आली, आत्या आली, ती पळत जाते. आणि ती जी म्हातारी आई असती, अहो तिला दिसत काही नाही, एखाद्या अंधाऱ्या खोलीत ती बसलेली असते, तिची हाल पहा. ज्यावेळेस ती बाहेर येते, मुलीला जवळ घेते, तिच्या अंगावरून हात फिरवते, म्हणते किती दिवसानं आली माझी लेक, किती दिवसानं आला माझा काळजाचा तुकडा. आणि विचारते तुला काही कमी जास्त आहे का, तुला कोणी त्रास देत का? ही आई विचारते वयाच्या 80व्या वर्षी मुलीला. ती मुलगी सांगते त्रास काही नाही, तुला काही लागलं तर सांग. मुलीचं सुद्धा आईवर प्रेम पाहिजे. पण ती म्हातारी आई घरामध्ये जाते, तिला दिसत काही नसतं, दुरडीतली चपाती आणते, दोन तुकडे करते, ओवाळून मुलीवर टाकून देते, माझ्या लेकीला कुणाची नजर लागू नये म्हणून. या प्रेमाला आईचं प्रेम म्हणतात. अहो मुलगी आई वेगवेगळे आहेत, पण दोघीचे शरीर जरी वेगवेगळे असले तरी दोघींचा आत्मा एकच आहे, त्याला आईचं प्रेम म्हणतात. ज्यावेळेस मुलगी घरी येते त्यावेळेस आई मुलीचा लाड करते, मुलीला जवळ घेते, तिला समजून सांगते. पण पहाडाच्या डोंगराच्या आड गेलेला सूर्यचंद्र आपल्याला दिसतो, पण मातीमध्ये गेलेले मायबाप जगामध्ये कधीच दिसत नाही. अरे छोटी छोटी संकटे आल्यावर आपण आई ग म्हणतो, आणि एखादा ट्रक जर जवळ आला तर बाप रे म्हणतो. हे प्रेम फक्त मायबापा पोटी मुलाच्या तोंडावाटे आईचं आणि बापाचं नाव निघत असतं. आईचं प्रेम सागरासारखं अथांग असतं. आईच्या प्रेमापुढे कोणाचीच सर येत नाही. तळहाताच्या फोडासारखं ती आपल्याला जपती, राब राब शेतात जाती फक्त आपल्यासाठी.